महाराष्ट्राचे लाडके नेते, सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मुख्यमंत्री असताना ऐतिहासिक निर्णय घेणारे आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, अक्कलकुव्याचे आमदार आमशा दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच शिवसेनेचे नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि या सभेसाठी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता बंधू भगिनी आणि मित्रांनो, साहेब तळोदा हे शहर सर्वात जुनी नगरपालिका आहे नंदुरबार जिल्ह्यातली आणि या वेळेला पहिल्यांदा आपण धनुष्यबाणवरती ही पूर्ण नगरपालिका लढवतोय, हे आमच्यासाठी खऱ्या अर्थानं भूषणाची बाब आहे. आज आजपर्यंत या शहराला पाहिजे तसा विकास झाला नाही आणि दुर्दैवानं कोणी केला नाही. आता आम्ही वचन दिले आहेत या शहरामध्ये, तुमच्या आशीर्वादानं मी आमदार झाल्यानंतर दर शुक्रवारी आम्ही इथं येतो, दर शुक्रवारी आपल्या कार्यालयात बसतो आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. सर, इथले प्रश्न महत्वाचे आहेत, मी जास्त लांबलचक भाषण देणार नाही, पण इथला एक प्रश्न आहे तो जागीरदारीचा. महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जागीरदारी नष्ट झाली, वतनदारी नष्ट झाली, पण दुर्दैवानं या तळोद्यामध्ये बारगळ जागीरदारच्या नावाने अर्ध तळोदा आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ बी माझ्या गरजू आदिवासींना, सर्व समाजाचे लोक त्याच्यामध्ये आहेत, पण त्यांना भेटत नाही. नगरपालिकेचे रस्ते सुद्धा नगरपालिकेचे रस्ते सुद्धा बारगळांच्या नावावरती आहे. आणि अशा अडचणीच्या ह्याच्यात आम्ही केंद्र सरकारने एवढी मोठी योजना आणली, महाराष्ट्र सरकार त्याला पैसे देतं, परंतु त्या बिचाऱ्यांना घरकुलांचा लाभ मिळत नाही. मी स्वतः लक्षवेधी टाकली होती साहेब. लक्षवेधीला बावनकुळे साहेबांनी उत्तर दिलं होतं की अधिवेशन संपल्यावर रघुवंशी मी तुमची मीटिंग घेईल. आमच्याबरोबर मीटिंगही घेतली, आमच्याबरोबर मीटिंगही घेतली आणि मीटिंग घेऊन त्यांनी प्रश्न सोडवण्याचं वचन दिलंय. माझी विनंती आहे, उपमुख्यमंत्री म्हणून आपण आपल्या दालनात बावनकुळे साहेबांच्या बरोबर आमची मीटिंग लावावी आणि हा प्रश्न सोडवून दिला तर सर या तळोद्याची जनताच्या हृदयामध्ये फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब राहतील असं चित्र इथं आहे.
आजही पिण्याच्या पाणी शुद्ध मिळत नाही साहेब, फिल्ट्रेशन प्लांट इथं नाही. तुम्ही फार पैसे दिलेत, शंभर कोटीच्या वर इथं रस्त्याला आणि याला एकशे तीस कोटी रुपये दिले, पण दुर्दैवानं आमच्या मित्रपक्षाच्या आमदारानं ज्या नगरविकास खात्याने पैसे दिले त्या नगरविकास खात्याच्या नेत्याचा फोटो सुद्धा लावला नाही. जे रस्ते झाले ते तुमच्या निधीतून झाले आहेत, पण फिल्ट्रेशन प्लांट या शहराला, या शहराच्या जनतेच्या आरोग्याची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते करायचं आहे. डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे, डम्पिंग ग्राउंड गावामध्ये येऊन गेलं, त्याच्या अवतीभोवती सगळ्या कॉलन्या होऊन गेल्या आहेत आणि म्हणून डम्पिंग ग्राउंडचा एक महत्त्वाचा इश्यू आहे. बाकी किरकोळ आहे. शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथं उभा राहायचा आहे, ते आमचं काम आहे, पण फक्त महाराष्ट्र सरकारची एन ओ सी मिळवून देण्याची जबाबदारी तुमची राहील. आम्ही पुतळा उभारू साहेब. प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट आम्ही तुमच्यावर ढकलणार नाही. तुमच्या आशीर्वादानं आम्ही बी दोन दोन आमदार आहोत, आमची बी जबाबदारी आहे काहीतरी करायची. आणि म्हणून आम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा, या शहरामध्ये माळी समाज जास्त आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळे सुद्धा आम्हाला बसवायचे आहेत. त्याच्यासाठी आपली मदत आम्हाला लागेल. भविष्यामध्ये या शहराला आपलाच नगराध्यक्ष निवडून येईल असं वातावरण आहे, म्हणूनच तुम्हाला आग्रह केला साहेब. तुम्हाला वेळ नव्हता तरी तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. कारण कारण जो देणारा आहे त्याच्या समोरच रडण्यामध्ये अर्थ आहे, जो देणारा आहे त्यालाच कळकळीची विनंती आमची राहील. आणि म्हणून छोट्या अपेक्षा आहे साहेब, आमच्या मुंबई पुण्यासारख्या मेट्रो, उड्डाण पूल काहीच नको आम्हाला, किरकोळ आमच्या पोटाची भूक मिटेल अशीच कामं आमची आहेत. आणि हाच सर्वात मोठा प्रश्न आहे जागीरदारीचा. तो जागीरदारी ती नष्ट करायची आहे. आम्ही वचन दिलंय जनतेला की आम्ही करून देऊ आणि तशाच याच्यात तुमची आम्हाला मदत लागेल अशी विनंती करतो. तुम्हाला जायचं आहे, फार सभा आहेत, लाडक्या बहिणीचे प्रस्ताव आपल्याच लोकांनी तयार केले, पण आता दुर्दैवानं लाडक्या बहिणीचे तीन तीन भाऊ होऊन गेलेत आणि प्रत्येक भाऊ सांगतो हो ओरिजिनल भाऊ मी सांगितलं जगाला माहिती आहे एकनाथ शिंदेच आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी योजना केली म्हणूनच भेटतंय आणि माझ्या बहिणी तेवढी जाण ठेवतात, तेवढा विश्वास त्यांना आहे. पुनश्च एकदा साहेब आपण आले, आपले आभार मानतो आणि आपल्यालाच विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया साहेब. साहेब, एक प्रवेश दोन.
काय मला हातात छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांतीवीर बिरसा मुंडा यांना नम्रपणे वंदन करतो आणि मा बाट बाटा याकी बाका पाऊ आनेमा लाडके बोईल राम राम आपकी जय. या मोंगी माताला वंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या मोंगी माता एक कुलदैवत आहे ना आदिवासी समाजाची, आणि म्हणून मी परत एकदा बट्टा आदिवासी भाऊ बोईने राम राम, हारो आयना बोट्टा आहे, बरोबर आहे. आणि जय आदिवासी, जय जोहार. मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. थोडंसं आपल्या भाषेमध्ये दोन शब्द यासाठी बोललो की आदिवासी समाज जो आहे प्रेम करतो मनापासून आणि दुश्मनी करतो ती पण मनापासून, बरोबर ना. जल जंगल जमीन ची सुरक्षा ठेवणारा आदिवासी समाज आहे. माझ्या लाडक्या बहिणी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे. माझ्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. लाडक्या बहिणींची महिन्याची ओवाळणी सुरू आहे ना, आपले पैसे येतात ना, काय अडचण असेल तर बघा आमच्या रघुवंशी बाबा, हा हा तेच आमच्या बारवी आपला आमदार, आणि म्हणून लाडक्या बहिणींचं बरोबर चालू आहे.
एकदम बरोबर आहे तुमच्या आशीर्वादाने.
आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण सुरू केली. अरे गरिबाच्या संसाराला थोडाफार हातभार लागला पाहिजे म्हणून आपण ही योजना सुरू केली. ती योजना बंद पाडण्यासाठी अनेक विरोधक एकत्र आले, परंतु हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे कुणाची डाळ शिजू दिली नाही. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली.
माझ्या लाडक्या बहिणींसाठी अजून अनेक योजना केल्या. लेक लाडकी लखपती योजना केली, एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली, या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना आपल्या नावाच्या पुढं आईचं नाव लिहिण्याचा निर्णय आपण ऐतिहासिक घेतला. अनेक निर्णय घेतले, लाडक्या भावांसाठी घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले, आपल्या ज्येष्ठ मंडळींसाठी घेतले, सर्वांसाठी निर्णय घेतले. आदिवासी समाजासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपण निर्णय घेतले. आणि म्हणून हे तळोदा म्हणजे इथं निसर्गाचं वरदान आहे, संस्कृती आहे. आणि म्हणून आदिवासी संस्कृती या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळते. हे आपला आदिवासी समाज मेहनती आणि कष्टाळू आहे, अतिशय मेहनती आणि कष्ट करणारा आदिवासी समाज आहे. आणि म्हणून या नगराध्यक्ष आपला तळोदा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदावर आपले क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग उभे आहे. एक चांगला चेहरा, सुशिक्षित चेहरा आपल्या समोर दिला आहे. अजून किती टीम आपली टीम एकवीसच्या एकवीस पूर्णपणे या ठिकाणी ही सर्व मंडळी आहेत. माळी विनोद दिलवर सिंग, खाटिंग हिते खाटिक गायत्री, हितेंद्र पाडवी तनुजा नरेश, परदेशी अनिता अन संदीप, खाटीक विकास सरवण सिंग, क्षत्रिय शोभा केसर सिंग, गोसावी विकास गिर जुलाल गिर, पाडवी कल्पना सुखदेव, शेख नदीम शेख युनुस, भोई जगदीश भगवान, दुबे प्रतीक्षा जितेंद्र, पाडवी धनराज योगेश, सूर्यवंशी मनीषा राजेंद्र, राणे गणेश लिंबा, उदासी सुनैना अनुप कुमार, पाडवी आरती सुनील, उदासी अनुप कुमार, रवींद्र माळी मोनिका, कर्णकार कपिल, पाडवी नरेश हरी चव्हाण, वैशाली अंबालाल. झाले. या सर्व उमेदवारांना पण विजयी करायचं आपल्याला. आणि मी वीसच्या वीस आपल्या नगरसेवक उमेदवारांना विनंती करतो, तुम्ही आपल्याला तीन मतं मागायची आहेत ना, आणि एकामध्ये चार आहेत, पण तीन मतं म्हणजे दोन पॅनलमधले आणि एक नगराध्यक्ष पदासाठी. म्हणून हे आपल्याला कुठेही न चुकता अशा प्रकारचा प्रचार करायचा आहे. म्हणजे आपला प्रचार करताना आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे आपला क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग याचा देखील आपल्याला प्रचार करायचा आहे. कारण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर आपण जेवढ्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी हो तेवढा विकास या तळोद्याचा जास्त झाल्याशिवाय राहणार नाही.
परिवर्तन पाहिजे ना तुम्हाला, विकास पाहिजे ना, मग परिवर्तन पाहिजे. मला इथं तर परिवर्तनाची लाट दिसते आहे. आज बघा, नजर पोचत नाही तिथपर्यंत लोक बसले, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे तिथपर्यंत. आणि ही विजयाची नांदी आहे. एवढ्या लोकांनी ठरवलं तर कोणी किती काही केलं तरी सुद्धा समोरच्यांचं सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते काम तुम्हाला करायचं आहे. या तळोद्यात जनतेचं राज्य आणायचं आहे, लोकांचं राज्य आणायचं आहे, विकासाचं पर्व आणायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे विकासाचे मारेकरी आहेत त्यांना दोन तारखेला उचलून आपटायचं आहे. आपण आपटणार ना? आणि म्हणून सातपुड्याच्या पायथ्याशी हे तळोदा गावाची शान आहे आणि क्षत्रियाच्या हातीच शोभून दिसतो धनुष्यबाण. आणि म्हणून यांना आपण विक्रमी मताने विजयी करा. मी आपल्याला एवढंच सांगतो, आपला एकच नारा आहे, दहशतवाद मुक्त तळोदा, विकास युक्त तळोदा. किती आले किती गेले, संपले कित्येक गुंड, जेव्हा रस्त्यावर उतरून जनता करते बंड, तेव्हा भले भले गुंड पळून जातात. आणि म्हणून विकास लोकांना हवा आहे आणि म्हणून या विकासासाठी आपण एकत्र येणार आहात. मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी मी नगर विकास खात्याचा मंत्री आहे आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून रघुवंशी आणि आमदार महोदय एकशे पंचवीस कोटी मी निधी दिला होता. तळोदा शहरातील राजपथ रस्त्यासाठी बावीस कोटी दिले, पाणी पुरवठा योजनेसाठी सोळा कोटी दिले. नगर विकास विभागामार्फत या ठिकाणी बॉटनिकल गार्डनसाठी दोन कोटी दिले आणि एक कोटी आत्ता मोदी नमो गार्डनसाठी पण आपण दिले. बघा, इथं आमदार आपला नसताना देखील एकनाथ शिंदेने निधी दिलेला आहे. जे सॉरी आपला नगराध्यक्ष नगराध्यक्ष आपला नसताना तरी सुद्धा आपण या ठिकाणी एवढा निधी दिला. आता तुम्ही नगराध्यक्ष आणल्यानंतर विचार करा, या ठिकाणी परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी तळोद्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला एवढं सांगतो, रघुवंशी आमच्या आमदार आहेत, दोन्ही आपले आमदार आहेत तिथं, त्यांना विचारा. मी मुख्यमंत्री असताना प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किती निधी दिला, विकासाचं पर्व आणलं, विकासाची गंगा आणली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी शब्द देतो तो शब्द पाळतो.
शब्द दिलेला माझा वाया जात नाही. कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. मी एकदा कमिटमेंट केली की पूर्ण करतो, हा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो की आज या ठिकाणी लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने मी प्र-, सगळीकडे प्रचार करतोय. मला प्रत्येक सभेमध्ये एक वेगळं परिवर्तन बघायला मिळालं. लाडक्या बहिणींची उपस्थिती प्रचंड असते, जशी विधानसभेत दिसली तशीच या निवडणुकीत पण दिसते. आणि म्हणून या निवडणुकीत देखील तुमच्या या लाडक्या भावाला धनुष्यबाणाला मत दिल्याशिवाय आपण थांबणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. बघा, मी मुख्यमंत्री होतो, आता उपमुख्यमंत्री आहे, मी कार्यकर्ता बनून काम करतोय. आणि पद येतात, पद जातात, पण पुन्हा येतात. पण मला जी ओळख मिळाली ना, माझ्या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, ही सगळ्या पदांपेक्षा मोठी ओळख आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की येत्या दोन तारखेला मात्र आपण काही बघायचं नाही. दोन डिसेंबरला हा बाण निघाला पाहिजे आणि दोन डिसेंबरला बाण निघेल सुसाट आणि विरोधक होईल भुई सपाट, हे करायचं आपल्याला. आणि म्हणून शिवसेना स्टाईल तुम्हाला माहित आहे, रघुवंशींनी मगाशी सांगितलं, सगळे धनुष्यबाणावर उभे आहेत. पहिल्यांदा ही नगरपालिका आपण धनुष्यबाणावर लढवतोय आणि धनुष्यबाणाचा चमत्कार महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे. आणि म्हणून आम्ही कमी बोलतो, जास्ती काम करतो, हे आमचं वचन आहे. बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी सांगितलं आपल्याला, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. एक सर्वसामान्य भाऊ तुमच्या समोर आलाय, एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातून, एक गरीब शेतकरी कुटुंबातून हा एकनाथ शिंदे आला आणि मुख्यमंत्री झाला. इतिहास घडवला आपण. अडीच वर्षामध्ये एवढ्या योजना आपण केल्या, अनेक योजना केल्या. रघुवंशी आपण लाडकी बहीण केली, लेक लाडकी लखपती केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, केलं की नाही? शासन आपल्या दारी आणलं. बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्त्याने घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो, म्हणून आपण शासन आपल्या दारी केलं. चार कोटी लोकांना त्याचा फायदा झाला. माता सुरक्षित तर परिवार सुरक्षित हे अभियान आपण सुरू केलं आरोग्य विभागाच्या माध्यमातून. आरोग्य विभाग बी आपल्याकडे आहे आणि त्यामध्ये तीन कोटी माझ्या माता भगिनींची तपासणी झाली, दहा हजारो हजारो लोकांना त्याचा फायदा झाला. शेवटी या आमच्या बहिणी, माता भगिनी स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाही, कुटुंब परिवार चालवताना तब्येतीची हेळसांड करतात, म्हणून आम्ही ती योजना सुरू केली. आणि म्हणून एकच आमचा जो काही भूमिका आणि निर्णय आहे की या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे. आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आम्ही आणणार म्हणजे आणणार. नुसता दीड हजार रुपये देऊन आम्ही थांबणार नाही. आता शहरी भागामध्ये देखील आपण बचत गट योजनेला आपण फंड देतोय, तोही निर्णय नगर विकास विभाग घेणार आहे. ग्रामीण भागातला मिळतोय, शहरी भागातला मिळत नाही. आणि तो देखील निर्णय घेऊ. आपल्या लाडक्या बहिणी छोटा मोठा व्यवसाय करतील, एकत्र ग्रुप करतील, क्रेडिट सोसायटी करतील, बचत गट करतील आणि छोटा मोठा व्यवसाय करता करता माझ्या लाडक्या बहिणी लखपती झालेल्या आम्हाला बघायच्या आहेत, लखपती झालेल्या. आणि हा शब्द आहे, एकनाथ शिंदेचा शब्द खाली जाणार नाही. कारण एकनाथ शिंदेने गरिबी बघितली आहे, माझ्या आईची पत्नीची तगमग बघितली आहे, तिची परिवार चालवताना कुटुंब चालवताना काटकसर बघितली आहे. मी डोळ्याने गरिबी पाहिले, म्हणून मी मुख्यमंत्री जेव्हा झालो तेव्हा विचार केला, माझ्या माता भगिनींसाठी पहिलं आपल्याला काय करता येईल ते आपलं केलं पाहिजे. आणि त्यातूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि ती योजना सुरू झाली. आणि म्हणून मी आपल्याकडे मागणी मागतोय. एकच पहिलं मी सांगतो, पहिलं तर या तळोदा शहरातील आदिवासी जागा जी बारगड जहागीरदाराच्या नावावर आहे, अरे देशामध्ये जहागिरी मुक्त झालाय, तुमचा तळोदा कसं काय राहिला? आणि म्हणून हे तळोदा जहागीर मुक्त, वतन मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि याचा मालक माझा आदिवासी बांधव भगिनी झाल्याशिवाय राहणार नाही. सरकार हा निर्णय घेईल आणि तुमच्या बाजूचा घेईल, तुमच्या बाजूचा घेईल. या जागीरदारांच्या पाशातून मुक्त करण्याचं काम आणि तुम्हाला सगळ्यांना मालकी हक्काची घरं देण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आहे. गृहनिर्माण विभाग पण आपल्याकडेच आहे, नगर विकास पण आपल्याकडे आहे, त्यामुळे चिंता करू नका. या ठिकाणी शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, फिल्टर प्लांटसाठी निधी नगर विकास मधून दिला जाईल, पाण्यासाठी बिलकुल दिला जाईल. शुद्ध पाणी माझ्या आदिवासी बांधव भगिनींना मिळालं पाहिजे, हा तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे, तो आम्ही देणार.
त्याचबरोबर डम्पिंग ग्राउंड शहराबाहेर करायचा आहे, त्यासाठी देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण जे काही निधी आणि मंजुरी द्यायची आहे ती मंजुरी देऊ, तोही प्रश्न निकालात आपण काढू. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज तर आपला दैवत आहे, त्यासाठी अश्वारूढ पुतळ्याला शिवस्मारक बनवायला लागणाऱ्या परवानगी आणि पैसे देखील मिळतील. बाग बगीच्यासाठी तर मी पैसे दिलेले आहेत, आणखी लागले तर आणखी देऊ. आणि मी सगळ्यात शेवटी एकच सांगतो, हा तळोदा जो आहे हा जागीरदार मुक्त आपल्याला करायचा आहे. हा बारगळ जागीरदाराच्या नावावर आहे, तो माझ्या आदिवासी बांधव भगिनीच्या नावावर करायचा आहे. आणि म्हणून हे तळोदा शहर हा एकनाथ शिंदे, तळोदा नगर परिषद हा एकनाथ शिंदे आजपासून दत्तक घेतोय हे मी या ठिकाणी सांगतोय. आणि त्याचे सर्व जे काय सोपस्कार आहेत, इथला विकास काय, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, भुयारी गटार योजना, उद्यान, मुलांना खेळायला मैदान, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी देण्यासाठी निधीची कमी पडू देणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. फक्त आपल्याला मी एवढीच विनंती करतो, मी तुमचं सगळं जे काय आहे यापूर्वी पण निधी दिलाय, यानंतर देखील विकासाला निधी देईन, पण येत्या दोन तारखेला मात्र आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. जेवढे धनुष्यबाण दिसतील तुम्हाला त्या धनुष्यबाणावर आपल्याला बटन दाबून नगराध्यक्ष आणि आपले वीस नगरसेवक विजयी करायचे आहेत. एवढा धनुष्यबाण धनुष्यबाण बटन दाबा की बाकी सगळे गायब झाले पाहिजे आणि धनुष्यबाणच दिसला पाहिजे, ही विनंती आपल्याला करतो.
नंदुरबारला पण धनुष्यबाणवरच पॅनल आहे. एक्केचाळीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष.
नंदुरबारला पण धनुष्यबाणवर पॅनेल आहे, एक्केचाळीस नगरसेवक आहे, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार,
नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी.
अरे बाबा आपल्या घरातलेच म्हणजे सौरत्ना चंद्रकांत रघुवंशी, आपली लाडकी बहीण उभी आहे, हिला देखील आपण विजयी करायचा आहे आणि भगवा डौलाने फडकवायचा आहे. तुम्ही विजय मिळवून द्या. हा एकनाथ शिंदे तीन तारखेला तुमचा विजय आनंद उत्सव साजरा करायला इथं आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.